सो हे डिटॉक्स वॉटर बनवलं आहे मी आणि आता मी स्वतःला जरा हेल्दी डाएटकडे स्विच करते, कारण मला फिट राहायचं आहे. आणि यावरच जे आहे आरोही दात फाडून हसत होती, कारण तिचं म्हणणं तुला आणखी किती फिट दिसायचं आहे, पण मला फिट दिसायचं नाही आहे, तर मला फिट राहायचं आहे. आतून बाहेरून ओव्हरऑल माझी बॉडी फिट असली पाहिजे असं आता मी ठरवलेलं आहे. त्यासाठी जे आहे मस्त हे डिटॉक्स वॉटर आता मी बनवायला ठेवणार आहे. डिटॉक्स वॉटर 7-8 तासात बनवून तयार होतं. या सर्व पदार्थांचे गुण हळूहळू हळूहळू त्या पाण्यात उतरतात. त्यामध्ये अनेक गुड बॅक्टेरियाज ग्रो होतात जे आपल्या हेल्थसाठी खूप बेनिफिशियल असतात. बरं चला, आपल्या हेल्थच्या काळजीसोबत झाडांच्या हेल्थची काळजी घेणं ही तितकंच गरजेचं आहे, नाही का? माहीत नाही का, पण सतत ना मिलीबग माझ्या जास्वंदाच्या झाडावर अटॅक करतायत आणि म्हणून आज मी सुद्धा कडुनिंबाचं पाणी मस्त उकळून त्याचा स्प्रे तयार केला, त्यामध्ये हळद घातली आणि मिलीबग्सवर आतून बाहेरून सर्वीकडून अटॅक केला. आता बघते कसे नाहीत पळत ते. बरं चला, हेल्दी वेल्दी जे आहे फक्त माझ्यापुरतं मर्यादित असतं, घरच्या सर्वांना मस्त चटपटीत खायला आवडतं, म्हणून जे आहे इथे मी bread pizza बनवायला घेतलेला आहे आणि इतका भन्नाट झाला होता की काय असं सांगू. आरोहीला मस्त असं एन्जॉय करताना पाहून माझा याच्यानेही काही राहवलं नाही, म्हणून आजच्या पुरतं जे आहे डाएट बाजूला ठेवलं आणि मस्त जो आहे माझा पिझ्झा इथे मी एन्जॉय केला. चला बाय.